प्यायच्या पाण्यासाठी आपण किती लिटर पाणी भरून ठेवतो? नाही निदान आपले 3-4 गुंड असतात. 3-4 गुंडामध्ये कमीत कमी 50-60 लिटर पाणी मावते, आहे की नाही? त्याच्यानंतर मग आपल्या आणखी 10-15 लिटरचा एक माठ असते, आहे ना? हालाकी एवढी गरज आहे का त्या पाण्याची? पण आपण ते पाणी भरून ठेवतो का? कारण समजा काही कारणास्तव नळ जर नाही आला तर ते पाणी आपल्याला वापरायला व्हायला पाहिजे. मग मला सांगा, आपण इतकं पाणी जर भरून ठेवत असेल तर दुसऱ्या दिवशी नळाची गरज आहे का आपल्याला? मग आपण जर ठरवलं की एक दिवसाआड जर नळ आला तर आपण पाणी चांगल्या पद्धतीने वापरू शकू, आहे की नाही? मग हेच आपण आपल्या मुलांना पण आपल्याला सांगायचं आहे. जसं शाळा आहे, मुलांना काही समजतं का? पायावर पाणी टाकत असताना मुलं एक मगा काय, दोन मगे काय, चार मगे टाकून देतात, त्यांना काही कळते का त्या गोष्टी? नाही. मग आपल्याला असे जे काही ठिकाणं आहे की जिथे आपल्याला काही अवेअरनेस करता येईल, तर मग सर्वप्रथम शाळा आहे, अंगणवाडी आहे, त्यानंतर मुली आहेत, किशोरवयीन मुली आहेत, भजनी मंडळ आहे, आपले काही आणखी कार्यक्रम आहे. आता 365 दिवसांमधून कमीत कमी 100 दिवस आपले कार्यक्रमामध्येच जाते. कार्यक्रमामध्ये कसे जातात? 15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारी आहे, 2 ऑक्टोबर आहे, 1 मे आहे, 8 मार्च आहे, हात धुणे दिवस आहे, आहे की नाही, शौचालय दिवस आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला वारंवार वारंवार पाणी बचतीचा मुद्दा घ्यायचा आहे. आहे सांगू शकतो आपण, अवेअरनेस करू शकतो आपण, आहे की नाही? आपण जर समजा